शेतकरी मित्रांनो, काबुली हरभरा छोटा काबुली सिलेक्शन टू जो पिक्युटिव्ह साईजचा किंवा जे बारीक साईज असते त्या साईजचा हा हरभरा असतो, परंतु डॉलरपेक्षा छोटा असतो. तर ह्या हरभरा जो आहे इथे आपण पेरून साधारणतः अडीच महिने झालेले आहेत आणि आता हा पंधरा दिवसामध्ये कापणीला तयार होत आहे. आणि आपण याच्यावर शेवटचा फवारा काल दिलेला आहे, कोराजन सहा मिली, नेटिव्ह दहा ग्राम अशा प्रकारे याच्यावर फवारा दिलेला आहे. तर सुरुवातीला आपण पेरताना ह्याला पंजी वगैरे केलेली आहे. त्यानंतर चार दिवसांनी रोटरनी केली, नंतर पाणी दिलं. पाणी दिल्यानंतर त्यातलं जर सर्व सोयाबीन, तूर, गवत वगैरे सर्व निघालं. त्यानंतर याला पुन्हा रोटरनी केली आणि रोटरनी केल्यानंतर फक्त दीड फूट अंतराने आपण याला इथे पेरलेलं आहे आणि एकरी पन्नास किलो बियाणं इथं आपण पेरणी केली आहे. पी सी टी चारशे दहा हे सुद्धा याला आपण बीज प्रक्रिया केलेली आहे. आणि एकरी एक गोणी दहा सव्वीस सव्वीस, दहा किलो महाधनचं बेन्सल्फ सोबत दहा किलो अंकुरचं वसुंधरा आणि सीजन सट्टाचं वर टाकू उमणी वगैरे लागू नये म्हणून अडीच किलो अशा प्रकारे इथं नियोजन केलेलं आहे. आणि इथं ते टाकल्यानंतर साधारणतः तीस दिवसांनी परत आपण दहा सव्वीस सव्वीस एक गोणी याला डवऱ्यासोबत पेरलेली आहे. आणि पेरल्यानंतर त्याला चार चार तास सिंगल पाईपवर नोजल ठेवून स्प्रिंकलरनं पाणी दिलेलं आहे. आणि पहिलं पाणी जे होतं ते आपण पेरणी केल्यानंतर लगेच चार चार तास दिलं आणि पाच दिवसांनी परत एक एक पाणी दिलं होतं. त्याच्यानंतर हे खत पेरल्यानंतर तीस पस्तीस दिवसांनी आपण हे दुसरं पाणी दिलं, तिसरं पाणी. आणि त्याच्यानंतर अर्धे फुलं अर्धी घाटी होती त्यावेळेस आपण शेवटचं पाणी दिलं. आणि फवारे जे आहेत क्लोरोपारिफॉस एम पंचेचाळीस उगवणीनंतर वीस दिवसांनी दिलं, चाळीस ग्राम चाळीस मिली. आणि त्याच्यानंतर पंधरा दिवसांनी आपण एलिएट तीस ग्राम आणि इमामेक्टिन दहा ग्राम अशा प्रकारे इथं फवारा दिलेला आहे. त्याच्यानंतर आपण कुठं कुठं फूल लागायला त्यावेळेस इसाबेन चाळीस मिली, दहा ग्राम इमामेक्टिन, रिडोमिल गोल्ड तीस ग्राम असा पंधरा लिटर पाण्यात टाकून फवारा दिलेला आहे. भरगच्च फुलाच्या अवस्थेमध्ये नेटिवो दहा ग्राम, लिजेंड पाच ग्राम आणि इमामेक्टिन दहा ग्राम अशा प्रकारे फवारा दिलेला आहे. आणि तोच फवारा परत आपण अर्धे फुलं अर्धे घाटी असताना दिलेला आहे. आणि शेवटचा फवारा कोराजेन सहा मिली आणि नेटिवो दहा ग्राम हा इथं आपण काल दिलेला आहे. आणि आता जी साईज आहे इथं घाट्याची भरगच्च जबरदस्त साईज आहे, इथं बघू शकता. हे बघा, सिलेक्शन टू छोटा काबुली, दाना दानासुद्धा चांगल्या प्रकारे भरलेला आहे. ते बघा, आपण बघू शकता अशा प्रकारे दाना जाड भरलेला आहे. आणि घाट्याची संख्या जी आहे ही सुद्धा भरगच्च आपण बघू शकता अशा प्रकारे आहे. हे बघा, भरपूर घाटे आहेत. आणि हा दरवर्षी चौदा पंधरापर्यंत आपल्याला जातो, त्याच्या काय वर जात नाही, कारण आपल्या व्हरायटी ज्या असतात सिलेक्शन टू छोटा काबुली जबरदस्त आहे. आणि संपूर्ण नियोजन आपण यामध्ये आपण दाखवलेच आहे.